प्रेयसीला पैशाची मागणी नडली, प्रियकराने टवकीच फोडली. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर शिवूर पोलीस ठाणे हद्दीत धक्कादायक प्रकार. पैशासाठी ब्लॅकमेल करून खोट्या बलात्काराच्या खुन्याची धमकी देणाऱ्या प्रेयसीचा तिच्या प्रियकराने निर्घृण खून केला. संशयित प्रियकराने दगडावर डोके आपटून तिचा जीव घेतला आणि मृतदेह दौलताबाद घाटात फेकून दिला. सुनील सुरेश खंडागळे, वय एकवीस, राहणार मांडकी, तालुका वैजापूर असे संशयित प्रियकराचे नाव आहे. प्राथमिक माहितीनुसार दोघांमध्ये गेल्या काही महिन्यापासून प्रेमसंबंध होते. मात्र प्रेयसीकडून वारंवार पैशाची मागणी व खोट्या गुन्ह्याची धमकी दिली जात असल्याने तिच्या त्रासाला कंटाळून प्रियकराने तिची हत्या केल्याचे उघड झाले. ही घटना पंचवीस जुलै रोजी सकाळी समोर आली. दीपाली गणेश आसवार, वय एकोणवीस वर्ष, राहणार माळीवाडा, तालुका कन्नड असे हत्या झालेल्या प्रेयसीचे नाव असून दीपाली कन्नड येथे बहिणीकडे आली होती. दीपाली विवाहित असून तिला दोन वर्षाची एक मुलगी आहे आणि ती नवऱ्यापासून वेगळी राहत होती. सुनीलने बहिणीच्या अंधानेर गावातून चोवीस जुलै रोजी दीपालीला घेऊन दिवसभर सोबत फिरले. संध्याकाळी दौलताबाद घाटात काही वेळ थांबले असता दीपालीने एक लाख रुपयांची मागणी केली. पैसे न दिल्यास बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. वारंवार ब्लॅकमेल करत असल्याने सुनीलने रागाच्या भरात दीपालीचा दगडावर डोके आपटून कायमचा खेळ खल्लास केला. या घटनेनंतर आरोपीने स्वतः पोलीस ठाणे गाठून दीपाली सतत ब्लॅकमेल करत असल्याने तिचा खून करून मृतदेह घाटात फेकल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पन्नास फूट दरीत फेकलेला मृतदेह अग्निशमन दलाच्या साहाय्याने बाहेर काढून आरोपी विरुद्ध दौलताबाद पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. A one C I D News, आवाज जनतेचा.